माथेरानमध्ये रक्तानं होळी, रेल्वे अधिकारी विश्रामगृहातील आउटहाऊसमध्ये एकाचा खून. माथेरान नगरपालिका हद्दीतील रेल्वे अधिकारी विश्रामगृहातील आउटहाऊसमध्ये शुक्रवार दिनांक 14 रोजी सकाळी एक इसम संशयास्पद अर्धमेलेल्या अवस्थेत असल्याचं माथेरान पोलिसांना कळवलं. त्या अनुषंगानं माथेरान पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोनोने यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक गणेश गिरी, रामदास राजेश, पोलीस हवालदार अशोक राठोड, पोलीस शिपाई दामोदर खतेले, वैभव बारगजे यांनी घटनास्थळी धाव घेत सुशांत गजके या युवकाला माथेरान बीजे हॉस्पिटल येथे उपचारासाठी हलवलं. मात्र वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुपाली मिसाळ यांनी सुशांत हा मृत असल्याचं कळवलंय. त्यानंतर पोलिसांची तपासणी यंत्रणा फिरली. या रेल्वे विश्रामगृहात सुशांतसोबत काम करत असलेल्या स्वयंपाकी तसेच हेल्पर या दोघांना ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी सुरू आहे. ही घटना गुरुवार दिनांक 13 रोजी रात्री 10:30-11च्या सुमारास घडली असल्याचं सांगण्यात येत असून त्या ठिकाणी दारूच्या नशेत दिनेश तिवारी, प्रेम किशोर वाल्मिक तसेच मयत सुशांत गजगे यांच्यात हाणामारी झाल्याचं देखील समजतंय. या रेल्वे विश्रामगृहातील हा कर्मचारी वर्ग राहत असलेल्या आउटहाऊसमध्ये देखील पोलिसांना रक्ताचे डाग निदर्शनास आले असून त्यातील दिनेश तिवारी यांच्या डोक्याला व तोंडाला जखमा दिसत आहेत. तिवारी व गजके यांच्यात झालेल्या वादातून गजके यांचा धारदार शस्त्रानं पोटात वार करून हत्या केली असल्याचा संशय पोलिसांना आला असून त्याचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डी. डी. टेळे यांच्या मार्गदर्शनाखाली माथेरान पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोनोने यांनी त्यांची टीम अधिक तपास करत आहेत.